दिसतच नाही हो. देवा, ही कुणा कुणाची बी असो पण शिवाय मुलगीच आहे. पण असं तर होणे माझी परी, माझी परी तर नसेल, माझी परी नसावी. परी, परी, ए परी, ए परी, माझीच मुलगी आहे परी.
येतो ना.
परी, ए बेटा परी, तू शाळेत नाही जात म्हणली होती ग, मी तिला शाळेत पाठवलं. परी, दोन शब्द बोल ग माझ्यासोबत. हे परी, तू इतक्या लांब कधीच येत नाही, आज कसं काय आलीस ग परी? ए परी, परी, ए परी, बोल ना ग माझ्यासोबत. ए परी, बोल की दोन शब्द ग माझ्यासोबत. अगं परी, तुझ्यासाठी काय करून गेलं नाही रे. ए परी, तुला भूक लागली का ग? ए तहान लागली असेल परी, उठ ना, बोल ना ग माझ्यासोबत. ए दादा, माझी परी लहान आहे रे, अगदी सहा वर्षाची, पण तिच्यावर कोणी अत्याचार केलाय मला माहित नाही. काका, कोणी पाहिले का त्याला? माझी परीला कोणी पाहिले का कोणी नेतानी? अहो ती अगदी लहान आहे, अगदी लहान आहे, तिला काहीच कळत नाही हो. तुम्ही सांगा, सहा वर्षाच्या पोरीला काय कळणार आहे? कोण होता तो नराधम ज्याने माझ्या मुलीवर, कोण राक्षस होता ज्याने माझ्या मुलीवर एवढा अत्याचार केला, बलात्कार केला? कोण होता तो? अहो कोणीतरी बोला ना, कुणीतरी पाहिला असेल ना दिवसा डोळ्या माझ्या पोरीवर अत्याचार झालाय, कुणीतरी पाहिला असेल ना तुमच्यापैकी. ए दादा, ती सहा वर्षाची आहे रे फक्त, तिच्यावर अत्याचार केलाय, तिच्यावर बलात्कार केलाय, तुम्ही नाही बोलला. ए निदान एका स्त्रीला तरी तुम्ही जातीत वाटू नका ना रे. ती स्त्री कुठली बी असो, तिच्या मदतीला धावून जा रे. मला माहित आहे पंधरा दिवस शासन फक्त म्हणणार, पंधरा दिवस तुम्ही स्टेटस ठेवणार, मोबाईल मध्ये शूटिंग करणार, नंतर काहीच होणार नाही. आका येत्या एका रात्रामध्ये नोटा बदलू शकतात, एका रात्रामध्ये सरकार बदलू शकतो, मग त्या आरोपीला फाशी का नाही होऊ शकत एका रात्रात? अरे मुलगी जगवा, मुलगी शिकवा तुम्ही म्हणतात ना रे, आणि तुम्हीच असे आंधळ का झालाय शासन? का नाही त्या आरोपीला फाशी होत रे दादा, सांगा रे. ए बरी बोल ना ग.
बाई, मला एक कॉल आला हॉस्पिटल मधून. का बरं आज छाती धडधड करते माझी? देवा, जाऊन पाहून येते आता. बेटा, अगं तुला मी म्हणलं होतं ना बेटा, नाईटची शिफ्ट नको करू म्हणून शानी, पण तरी तू माझं ऐकलं नाही ग, त्या आईचं ऐकलं नाहीस तू. आज बेटा तू काय झालं तुझं ग? भारत माता कुणीही म्हणायचं नाही, भारत माता म्हणायचं नाही. अरे एका स्त्रीवर, एका लेकरावर अत्याचार होतो रे, पण तुम्ही गप्प बसता. हे लेकरू बघा रे, हे लेकरू लय लहान आहे रे, सहा वर्षाचं लेकरू आहे रे ते, परंतु कुणी धावून नाही आलं तिच्या मदतीसाठी, कुणी नाही आलं. अरे याच्यामध्ये जातीपात ठेवू नका, याच्यामध्ये जातीपात करू नका रे. ती कुठल्या बी समाजाची स्त्री असेल, मुलगी असेल, तिच्या मदतीला धावून या रे, धावून या तिच्या मदतीसाठी रे. माझं लेकरू बघा रे, माझं लेकरू किती गोंडस होत, माझं लेकरू गेलं रे देवा. अरे देवा, अरे देवा, माझं लेकरू बघा रे, माझं लेकरू बघा रे, लेकरू बघा माझं.
माझी परी, माझ्या परीला दिली तर आई बाप म्हणायचं सुद्धा तिला कळत नव्हतं. पाच वर्ष तिला सहावं वर्ष लागले आणि खूप मोठ्या हौसेने मी तिला शाळेत टाकलं रे. आणि शाळेत टाकल्यावर असा अत्याचार माझ्या पोरीवर केला. याला तुम्ही कारणीभूत आहात, याला तुम्ही जबाबदार आहात. अरे जर पहिल्यांदा फास पहिल्यांदाच बलात्कार झाला, एखाद्या आरोपीला जर रस्त्यावर फाशी दिली तर असे बलात्कार थांबतानो काही शासन असं येड्यात काढतो आम्हाला. अरे तीन हजार दिल्यापेक्षा स्त्रीवरचा अन्याय थांबवा रे बाबा. काय करावं आम्ही? कुठं जगाव का नाही, मुलगी जगाव का नाही, शिकवाव का?